चला तर मित्रांनो, आपण आलोय नागपूरला गाडी भरायला. आता आपण इथून गाडी भरणार आहे अकोल्याला. हे बघू शकता, हे कसल्या डोंगर बिंगर आहे, असं डोंगरात गाडी भरायला जावं लागते. आपली गाडी लावलेली आहे आता. हे बघ, हा मटेरियल भरायचा आपण. हे कूलर आहेत आपल्या गाडीत भरायचे आहेत आता. हे सगळ्यात मोठे कूलर आहेत, छोटे कूलरचे. आपण छोटे कूलर घेतो, हे मोठे कूलर वापरतात तिथं कंपनी असं गोडाऊनला. आपण गाडी भरली, आता निघायचं लगेच मित्रांनो. मी काय म्हणलं, असला रस्ता भंगार भंगार रस्ता आहे, काय जावं लागतं अशा रस्त्याने. रात्र झालेली आता, दहा अकरा वाजले जवळपास. आता निघायचं अकोल्याला, सकाळपर्यंत पोहोचू ना आपण. जाऊ आता. हो, आता जेवण करायला बी थांबायचं. पुढं रस्ता बघू शकतो, रस्त्यात काय दिसलं. नंतर आपण जेवण करायला.
जेवायला काय आहे, ते रोट्या, हे चना मसाला घेतला आहे. आपण एका गाडीत लावली. गाडीसमोरच जेवायला बसायचं म्हणजे काही विषयच नाही. आणि जाता जाता म्हणलं झोप येईन, मग चॉकलेट घ्यावं. झोप येणार, झोप नाही म्हणून चॉकलेट बिकलेट घ्यायची मित्र, रात्रभर तेवढा टाईमपास. चाललो बुंगाट आता. रस्ता बघ कसा आहे. आता नॉनस्टॉप जायचं मित्रांनो, जे झोप येईन ते झोपायचं. आता काय झोप नाही, आता आले जेवले बिवले मस्तपैकी. तीन चार वाजेपर्यंत काय टेन्शन नाही. आता रात्रीचे बारा वाजले. चालायचं असं स्पीड नाही आता. रस्त्याला गर्दी नाही, काय नाही, रस्ता एकदम मोकळा आहे. तहान लागली, आता पाणी पितो पहिल्यांदा. मित्रांनो, रस्ता चांगला आहे, पण रस्त्याला असे टोलनाके बी असतात. आता झोप आलेली आहे, आपण झोपलो एका ठिकाणी, पंपावर गाडी लावलेली आहे. बघू शकता, गाडीतच झोपायचं, आपल्या गाडीत घर असते. पंप बघा. झोप आली आता मित्रांनो, झोपतो. मच्छर बी लई आहेत. गाडीचे काचा उघडं ठेवतात ना मित्रांनो, चोरांची भीव असते. आता सकाळ झालेली आहे मित्रांनो. आता आपलं फ्रेश बिश झाले मस्तपैकी. बघा, आपली गाडी तिथे लावली, डिझेल टाकून निघालो आता. बाकीचं पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. बाय.